फोटो घ्या ना.
बोल बोल.
आज जे देवळाली कॅम्प आम्ही मुस्लिम समाजातर्फे आज पूर्ण निषेध करतो. त्या जवानांना लवकरात लवकर अटक करावा, नाहीतर आम्ही दुसऱ्या दिवशी वापिस से असं आंदोलन करू जसं कोणी पाहिलं नसेल. डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा.
आता आहे सगळे बोला. हा, हा, बोल.
तू घे, तू घे.
या नाशिक जिल्ह्याला खऱ्या अर्थाने एक जो फुले शाहू आंबेडकरांचा वारसा लाभलेला आहे आणि या नाशिक जिल्ह्यामध्ये काळाराम मंदिराचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक लढा उभा केला होता आणि त्याला एक इतिहास लाभलेला आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये नाशिक पंचवटी या ठिकाणी काही पत्रक जनयुवा वाहिनी त्याचा जो सर्वेसर्वा आहे मनुवादी विचारसरणीचा चव्हाण, खऱ्या अर्थाने तो चव्हाण 17 वर्षाचा आहे, पण याच्या मागे मास्टर माइंड कोणीतरी दुसरा आहे आणि याच्यावर शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन खऱ्या अर्थाने हा मुलगाच नाही तर याच्या मागे कोण आहे याची चौकशी काय केली पाहिजे. आणि असं असताना जर पुन्हा हे कृत्य जर झालं तर अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद यांचा दांडपट्टा आणि भीमा कोरेगाव पुन्हा एकदा आम्हाला करावे लागेल हे विसरता कामा नये. म्हणून या ठिकाणी मी जाहीरपणे या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.